आठव्या आर्मी वेटरन्स डे निमित्त जोग स्टेडियम येथे चौदा जानेवारीला माजी सैनिक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या अभिनव आयोजनात मेजर जनरल एस के विद्यार्थी, एव्हीएसएम एस एम आणि ब्रिगेडियर कौशलेश पंगल, अनेक आर्मी पदाधिकारी उपस्थित दर्शवली. रॅलीत जिल्ह्यातील एक हजार एकशे ऐंशी माजी सैनिकसह कुटुंबांनी सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित शूर महिला व शूर मातांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आठव्या आर्मी वेटरन्स डे निमित्त जोग स्टेडियम अमरावती येथे स्टेशन हेडक्वार्टर पुलगावतर्फे माजी सैनिक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा व अकोला जिल्ह्यातील सुमारे एक हजार एकशे ऐंशी माजी सैनिक, त्यांचे आश्रित व शूर महिला सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मेजर जनरल इस्के विद्यार्थी, एव्हीएसएम एस एम आणि brigadier Kaushlesh Panghal, station commander, military station Pulgaon हे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी रॅलीत आलेल्या माजी सैनिक, त्यांच्या आश्रित व धाडसी महिलांच्या समस्या ऐकून घेतल्या व त्या सोडविण्याचा योग्य तो प्रयत्न केला. तसेच कार्यक्रमादरम्यान आर्मी रिक्रुटमेंट ऑफिस नाग स्पर्श काउंटर, मेडिकल आणि डेंटल काउंटर आणि सी एस डी काउंटर अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, ज्याचा सर्वांनी लाभ घेतला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित शूर महिला व शूर मातांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते स्पर्श काउंटर, ज्यामध्ये माजी सैनिकांच्या पेन्शन संबंधी समस्यांचे त्वरित निराकरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी तीन वेळा भारत माता की जयचा जयघोष केला. स्टेशन हेडक्वार्टर पुलगाव, एस पी ग्रामीण अमरावती, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय अमरावती आणि अमरावती महानगरपालिका यांच्या प्रयत्नाने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.